हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची. जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा कुणाची.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली नुकत्याच झालेल्या मुंबईतील मराठा आंदोलनादरम्यान स्थानिकांनी उत्स्फूर्तपणे मोठं सहकार्य केलं होतं. या अभूतपूर्व सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सकल मराठा समाज Navi Mumbai व लोकशक्ती फाउंडेशनच्या वतीनं मराठा आरक्षणाचे जनक आणि माथाडी कामगारांचा आराध्य दैवत कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीचं औचित्य साधून नवी मुंबईमध्ये सन्मान कर्तृत्वाचा, सन्मान दातृत्वाचा एक कृतज्ञता सोहळा आयोजित करण्यात आला होता. वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृह येथे आयोजित या कृतज्ञता सोहळ्याच्या माध्यमातून आंदोलनात सक्रिय मदत करणाऱ्या बांधवांच्या एकजुटीच्या भावनेला आणि सामाजिक ऋणाला कृतज्ञता सन्मान देऊन सन्मानित करण्यात आलं. तर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नऊ महिलांचा नवदुर्गा सन्मान करून त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाची आणखी एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे कैलासवासी अण्णासाहेब पाटील जीवन गौरव पुरस्काराची सुरुवात.
या पुरस्काराचे पहिले मानकरी ठरले मराठा समाज NaviMumbai संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय कदम यांना यावर्षीचा हा प्रतिष्ठित पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कृतज्ञता सोहळ्याचे आणखी एक मोठे आणि समाजहिताचं पाऊल म्हणजे नवी मुंबईकरांसाठी अँब्युलन्सचं लोकार्पण. सकल मराठा समाजाच्या वतीनं सी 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 ग्रुप आणि लोकशक्ती फाउंडेशनच्या सहकार्यानं ही अँब्युलन्स सेवा सुरू करण्यात आली आहे, जी संपूर्ण नवी मुंबईतील गरजूंना त्वरित वैद्यकीय सेवा पुरवणारी आहे. तसंच यावेळी महिलांसाठी लकी ड्रॉ काढून विजेत्या महिलांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अशा प्रकारे हा कृतज्ञता सोहळा सन्मान, समर्पण आणि समाजसेवेचा त्रिवेणी संगम ठरला. या प्रसंगी माथाडी कामगार नेते व आमदार शशिकांत शिंदे, मुक्तपीठचे संपादक तुळशीदास भोईटे, स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर हनुमंतराव पाटील, व्यावसायिक प्रकाश बाविस्कर, युवा नेते वैभव नाईक, माजी नगरसेवक सूरज पाटील, माजी नगरसेवक गिरीश म्हात्रे, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख प्रवीण म्हात्रे, सी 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 ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर नियामत आझाद, शिवसेना उबाठा गटाचे उपनेते विठ्ठल मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष भावना घाणेकर, माजी नगरसेवक राजू शिंदे, वृत्तनिवेदिका वृषाली यादव, समाजसेविका डॉक्टर जयश्री पाटील, डॉक्टर कांचन वडगावकर पाटील, शिवसेना नेत्या अयोध्या पोळ, शिवराज्य ब्रिगेड संघटनेचे अध्यक्ष अमोल जाधवराव, इतिहास संशोधक अमर साळुंखे, उद्योजक महेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सकल मराठा समाज नवी मुंबईचे मुख्य समन्वयक विनोद पोखरकर यांनी कृतज्ञता सोहळ्याच्या आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली.
नुकतंच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये एक आंदोलन झालं आणि या आंदोलनादरम्यान मुंबई असेल, NaviMumbai असेल, या ठिकाणी लाखोंच्या संख्येने मराठा बांधव वास्तव्यास आले होते आणि या सगळ्या बांधवांची राहण्याची खाण्याची व्यवस्था करण्यासाठी मुंबई, ठाणे, NaviMumbai या सगळ्या परिसरातील बांधवांनी मोठ्या प्रमाणात खरं तर सहकार्य केलं होतं आणि त्यामुळे आज कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या जयंतीनिमित्त हा कृतज्ञता सोहळा आज या ठिकाणी आपण ठेवला होता. या कृतज्ञता सोहळ्यामध्ये ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं त्यांना एक कृतज्ञता सन्मान देऊन आपण त्या ठिकाणी सन्मानित केलं. सोबतच नऊ दुर्गा नऊ महिलांचा, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांचा आपण त्या ठिकाणी सन्मान केला आणि कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या स्मरणार्थ आपण एक जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी सुरू केला आहे, जो पुरस्कार यावर्षी मराठा समाज NaviMumbai संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय कदम साहेबांना आपण त्या ठिकाणी तो दिलेला आहे यावर्षी. आणि त्याचसोबत सकल मराठा समाजाच्या वतीनं सी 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 ग्रुप असेल, लोकशक्ती फाउंडेशन असेल, यांच्या वतीनं नवी मुंबईकरांसाठी एका ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा आज त्या ठिकाणी करण्यात आला, जी ॲम्ब्युलन्स नवी मुंबईमध्ये सर्वांसाठी असेल. जेव्हा जेव्हा ज्यांना ज्यांना गरज पडेल त्या त्यावेळी त्या ॲम्ब्युलन्सची सेवा देण्याचा त्या ठिकाणी आमचा प्रयत्न असेल आणि निश्चितपणे या सेवेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं आव्हान या ठिकाणी मी करतो. सोबतच आलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं खरं तर मुंबई, ठाणे, Navi Mumbai परिसरातील बांधवांनी हजेरी लावली. केवळ मराठाच नाही तर आगरी कोळी आणि ओबीसी अशा सगळ्याच बांधवांनी आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली होती. त्यामुळे या सर्वांचं मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आभार व्यक्त करतो.
तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, पर्वा हवी कुणाची.